नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, सध्या आपण महाराष्ट्र राज्यामध्ये पाहिलं तर अतिवृष्टीचं वातावरण आहे. सर्व राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. सोलापूरमध्ये सीना नदीस एकाच म्हणजे जवळजवळ 15 ते 20 दिवसामध्ये 3 वेळेस महापूर आलेला आहे. त्याच्यामुळे सीना नदीकाठचं करमाळा तालुक्यात जे काय 11 बंधारे होते ते पूर्ण बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. त्याच्यामुळे अतिशय भयान अशी परिस्थिती सध्या या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची झालेली आहे. अगदी जमिनीसुद्धा वाहून गेलेल्या आहेत, पिके तर वाहून गेलेले आहेत, परंतु संपूर्ण जमीन खरडून वाहून गेलेली आहे. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे शेतकऱ्यांना नेमकं काय भेटणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती आणि ही मंत्रिमंडळाची बैठक आता राज्य शासनाची झालेली आहे. तर बघा, याच्यामध्ये राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. जी काही शेतकऱ्यांची मागणी होती की ओला दुष्काळ जाहीर करावा, त्यामध्ये बघा शासनाने असं सांगितलं आहे की ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही, परंतु दुष्काळ पडल्यानंतर ज्या काही शेतकऱ्यांना सवलती दिल्या जातात त्या सर्व सवलती आता शेतकऱ्यांना लागू होणार आहेत. आता याच्यामध्ये उदाहरण म्हणून आपण पाहायचं झालं तर मुलांच्या जे काही फीज असतील, 10वी 12वीची जे काही फीज असेल, तसेच तुमचं विजेच्या पंपाचं बिल असेल, तसेच तुमचं जे काय घरगुती बिल असेल, तर अशा प्रकारचं जे काय दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्यांना सवलती दिल्या जातात तर त्या सर्व सवलती शेतकऱ्यांना आता दिल्या जाणार आहेत. आता दुष्काळ पडल्यानंतर नेमक्या कुठल्या कुठल्या सवलती दिल्या जातात त्याचाही आपण वेगळा व्हिडिओ बनवत आहोत. तसेच बघा, जे काय 2200 कोटी रुपये जुलै ऑगस्टचे अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वितरित करण्याचं काम चालू होतं, त्याच्यासाठी बघा KYCची अट शासनाने घातलेली होती. तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत शासनाने जी काय अतिवृष्टीची KYC करणं बंधनकारक होतं असं सांगितलेलं होतं, तर ती KYC सुद्धा शासनाने रद्द केलेली आहे. त्याच्यामुळे आता त्या KYC बंद करून शासनाने आता डायरेक्ट DBTच्या माध्यमातून, म्हणजे ज्यांचा आधार संलग्न आहे त्या त्या बँक खात्यावर शेतकऱ्यांना आता पैसे जमा होणार आहेत. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा एक लक्षात घ्यायचं आहे की शासनाने गेल्या वेळेस जे काय फार्मर IDची तारीख सांगितली होती तिथून पुढे फार्मर ID ज्या शेतकऱ्यांचं काढलेलं असेल तेच शेतकरी ही मदत मिळण्यासाठी, अतिवृष्टीची मदत मिळण्यासाठी पात्र असणार आहेत. हे सुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ठरलेलं आहे. त्याच्यामुळे बघा, फार्मर ID हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्याविषयी आपण बरेच व्हिडिओ बनवून त्याचं महत्त्व अधोरेखित केलेलं होतं, परंतु ज्या शेतकऱ्यांनी अजून काढलेलं नसेल त्या शेतकऱ्यांना थोड्या अडचणीचा हे ठरणार आहे. त्याच्यामुळे बघा, ओला दुष्काळ करा, जाहीर करा अशी शेतकऱ्यांची मागणी जरी रास्त असली तरी याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की आत्तापर्यंत ओला दुष्काळ हा कधीच जाहीर झालेला नाही, परंतु ज्या काय दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना सवलती दिल्या जातात त्या सर्व सवलती शेतकऱ्यांना लवकरच दिल्या जातील. आणि ही जी अतिवृष्टीची जी मदत आहे शेतकऱ्यांना याची प्रतीक्षा आहे, तर ती मदत दिवाळीच्या अगोदरच सर्व पात्र शेतकऱ्यांना वितरित करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान झालेलं आहे, त्याचे सध्या पंचनामे चालू आहेत. अजूनही बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे. अशा ठिकाणी पंचनामा करण्यासाठी अडचणी येत आहेत. त्या ठिकाणी शासनाने स्पष्ट सांगितलं आहे की ड्रोनचा वापर करा, परंतु कोणीही शेतकरी एक गुंठ्याचा सुद्धा शेतकरी नुकसान झाल्यापासून त्याचा पंचनामा करण्यापासून वाचला राहिला नाही पाहिजे, अशा प्रकारच्या सक्त सूचना महसूल मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे बघा, शासनसुद्धा शेतकऱ्यांप्रती जरी प्रयत्न करत असलं तरी तोकडी मदत देऊ नये. त्याच्यामुळे बघा, शेतकऱ्यांना जे काही मदत असेल ती पुढच्या आठवड्यात बैठक झाल्यानंतर याच्याविषयी सर्व माहिती शासन देणार आहे आणि ती सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे बघा, लवकरच दिवाळीच्या अगोदरच शासन हे मदत देण्याचा पूर्ण विचार करत आहे, प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा याच्यासंबंधी नेमकी किती मदत मिळणार आहे हे आपण लवकरच पाहणार आहोत. धन्यवाद.